कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
मशीन हद्दपार करण्यासाठी संघटितरित्या या ठिकाणी एकत्र झालं पाहिजे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्त्वाची बातमी.
यावल तालुक्यातील फैजपूर शहरात भीम आर्मीतर्फे भारत बंद आंदोलनाला होकार, अनेक संघटना आणि कार्यकर्ते झाले सहभागी. भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, भारतीय युवा मोर्चा यांच्या माध्यमातून भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री वामन मेश्राम व चौधरी विकास पटेल यांच्या नेतृत्वात संपूर्ण देशभर एक जुलै रोजी भारत बंद आंदोलन पुकारण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून जळगाव जिल्ह्यात वीस सेंटरवरती हे आंदोलन करण्यात आले. त्यापैकी एक सेंटर यावल तालुक्यातील फैजपूर शहर येथे देखील बंद पाळण्यात आला. तालुक्यात भारत बंद आंदोलनाचे नेतृत्व ज्ञानदेव भालेराव, भारत मुक्ती मोर्चा तालुका अध्यक्ष व भारतीय युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रद्युमन वारडे यांनी केले. या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी विविध सामाजिक व राजनैतिक संघटनांनी सहभागी होऊन पाठिंबा दिला. यात महिला अन्याय अत्याचार विरोधी समिती, निळे निशाण सामाजिक संघटन, तडवी आदिवासी सेवा मंडळ, भीम आर्मी भारत एकता मिशन, भीमशक्ती मित्र मंडळ, Movement for Peace and Justice Faizpur हे सहभागी होते. आंदोलनात खालील मुद्दे गाजले. यात ईव्हीएम मशीन बंद करून निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या, केंद्र सरकारद्वारा ओबीसीची जातनिहाय जनगणना न करणे व अमित शाह द्वारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानजनक शब्द वापरल्याच्या विरोधात, बोधगया महाविहार मुक्तीसाठी व सोळाशे सेहेचाळीसचा बीटी एक्ट विरोधात, वक्फ संशोधन कायदा रद्द करण्यात यावा, आदिवासी समाजावर होणारे अन्याय अत्याचार थांबवा, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा, जुनी पेन्शन लागू करण्यात यावी, सरकारी क्षेत्राचे होत असलेल्या खाजगीकरण थांबवा अशा प्रकारच्या मागण्या केल्या गेल्या. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. फैजपूर येथून कैफ खान यांची रिपोर्ट.
मशीन हद्दपार करण्यासाठी संघटितरित्या या ठिकाणी एकत्र झालं पाहिजे. त्याचबरोबर आमचा दुसरा मुद्दा असेल की या देशामध्ये B J P R S S R S S सरकार बहुजन महापुरुषांचा वेळोवेळी सेकंदा सेकंदाला अपमान करत आहे. तथागत गौतम बुद्धांपासून तर महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर आपले मूलनिवासी बहुजन महापुरुषांचे जितकेही महापुरुष आहेत, त्यांच्या विचारांना व त्यांच्या कार्यांना.